एखादा राजकारणी आठवा म्हटलं की डोळ्यांसमोर चित्र येतं ते पांढरे कपडे घातलेला, हात जोडलेला, हसरा चेहरा असलेला नेता. आता तेच एखादा थ्री पीस सूट, फाडफाड इंग्लिश बोलणारा, स्मार्ट दिसणारा माणूस हे वर्णन सांगितलं तर एखाद्या I T सेक्टरचा माणूस वाटेल, पण नाही, हे वर्णन असणारे आपलेच एक राजकारणी आहेत जे थेट निवडणूक न लढवता मंत्री झाले. बघूया कोण आहे ही व्यक्ती. नमस्कार, मी पल्लवी, तुमचं Prime Samwad मध्ये स्वागत आहे. हे आहेत आपल्या भारताचे परराष्ट्र मंत्री S. Jaishankar. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळातील S. Jaishankar हे एकमेव मंत्री आहेत ज्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी इतर मंत्र्यांहून वेगळी आहे. जयशंकर यांचे वडील के सुब्रमण्यम हे एकोणीसशे एकावन्नच्या बॅचचे I S चे टॉपर होते. जयशंकर यांना वारसा हा त्यांच्या वडिलांकडूनच मिळाला आहे असं म्हणतात. त्यांच्या वडिलांना भारताच्या मुत्सद्दी धोरणातील भीष्म पितामह मानलं जातं. जयशंकर यांच्या आई सुलोचना या प्रसिद्ध तमिळ विद्वान होत्या. त्यांचा एक भाऊ एस विजयकुमार हे मनमोहन सिंग सरकारमध्ये खाण मंत्रालयात सचिव होते, तर दुसरे भाऊ संजय सुब्रमण्यम हे प्रसिद्ध इतिहासकार आहेत. जयशंकर यांनी दिल्लीच्या सेंट स्टीफन कॉलेजमधून राज्यशास्त्रात एम फिल ही पदवी मिळवली आहे. तसेच जे एन यू मधून पीएचडी पदवी संपादन केली आहे. आण्विक कूटनीती या विषयात सुद्धा ते पारंगत आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर साली परराष्ट्र सेवेत दाखल झाल्यावर त्यांची पहिली नियुक्ती भारताच्या रशियातील दूतावासात झाली होती. त्यानंतर ते परराष्ट्र मंत्रालयात अंडर सेक्रेटरी पदावरती रुजू झाले. अमेरिकेत भारताचे प्रथम सचिव पद सुद्धा त्यांच्याकडे देण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी श्रीलंकेत भारतीय सैन्याचे राजकीय सल्लागार म्हणून सुद्धा काम बघितले आहे. त्यांनी टोकियो आणि चेक रिपब्लिकमध्ये सुद्धा व चीनमध्ये देखील भारताचे राजदूत म्हणून काम बघितलं आहे. दोन हजार सतरा मध्ये चीनने चीन आणि भूतान सीमेवरती बांधकाम सुरू केलं होतं. त्यामुळे भारत आणि चीन यामध्ये संघर्षाची ठिणगी पडली. भारत आणि चीन या दोन अवाढव्य आणि अण्वस्त्रधारी देशांमध्ये संघर्ष हे दोन्ही देशांसाठीच नाही तर जगासाठी धोकादायक होतं. त्यावेळी हा पेच सोडवण्यामध्ये जयशंकर यांची प्रमुख भूमिका मांडण्यात आली. याशिवाय भारत आणि अमेरिका यांच्यातील अणुकरार चर्चेमध्ये सुद्धा जयशंकर यांनी खूप महत्त्वाची भूमिका पार पाडली. जयशंकर यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आला आहे. जयशंकर यांनी परराष्ट्र सचिव पदही सांभाळलं आहे. ते तत्कालीन राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांचे प्रसिद्ध सचिवही राहिले होते. बाकी राजकारण्यांपेक्षा S. Jaishankar यांना खूप मोठ्या प्रमाणात देशातील युवा आज फॉलो करते. त्याचं कारण म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरती त्यांनी भारताचं केलेलं प्रतिनिधित्व. प्रत्येक मीटिंगमध्ये जयशंकर हे भारताकडून चोख उत्तर देऊन पत्रकारांची तोंड बंद करतात. याचंच एक उदाहरण म्हणजे अकरा एप्रिल रोजी झालेल्या टू प्लस टू या चर्चेसाठी परराष्ट्र मंत्री S. Jaishankar आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे अमेरिकेला गेले होते. या चर्चासत्रानंतर भारताचे परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री अँटोनी ब्लिंकन आणि संरक्षण मंत्री लॉयड ऑस्टिन यांच्या समवेत पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने जयशंकर यांना भारत रशियाकडून खरेदी करत असलेल्या तेलाबाबतीत प्रश्न विचारला.
In our parliament and in other forums.
यावरती Jaishankar यांनी सडेतोड उत्तर देत म्हटलं, Bharat एका महिन्यात रशियाकडनं जितकं तेल खरेदी करतो तेवढंच तेल युरोप एका दुपारमध्ये खरेदी करतो.
And briefly, uh, what those positions state is, I noticed you refer to oil.
Jaishankar यांच्या या उत्तराची चर्चा जगभरातील माध्यमांमध्ये तेव्हा झाली होती. जयशंकर हे मोदीच्या जवळचे आणि विश्वासातले आहेतच, पण त्याचसोबत दोन हजार तेरा साली एस जयशंकर यांची परराष्ट्र सचिवपदी नियुक्ती करण्याची इच्छा तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची सुद्धा होती. मात्र शेवटच्या क्षणी ते पद सुजाता सिंह यांच्याकडे सोपवण्यात आलं. खरं तर निवडणूक न लढवता परराष्ट्र मंत्री होणारे एस जयशंकर हे काही एकमेव नाहीये. सुषमा स्वराज यांनी सुद्धा आधी हे पद भूषवलं, पण जयशंकर यांनी कधीच आयुष्यात निवडणूक लढवली नाही. त्यांना मंत्रिपदी राहण्यासाठी राज्यसभेचे सदस्यत्व मिळवावे लागले. जयशंकर यांना मोदीच्या मंत्रिमंडळात स्थान कसं मिळालं आणि त्यांनी मोदींचा विश्वास कसा संपादन केला ते बघूया. नरेंद्र मोदी यांचे दोन हजार चौदा साली पहिले सरकार सत्तेत आले. यानंतर आठ महिन्यांमध्ये तत्कालीन परराष्ट्र सचिव सुजाता सिंह यांना पदावरून हटवून एस जयशंकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यावरून वादही खूप मोठ्या प्रमाणात पेटला होता. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी जेव्हा विराजमान झाले, जयशंकर अमेरिकेत भारताचे राजदूत म्हणून काम बघत होते. दोन हजार पाच मध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना अमेरिकेने त्यांना व्हिसा देण्यास एकदा नकार दिला होता. मात्र पंतप्रधान झाल्यानंतर अमेरिकेने मोदीचे जंगी स्वागत केले. दोन हजार चौदा मध्ये मोदींनी पहिला अमेरिकेचा दौरा केला. जयशंकर तेव्हा अमेरिकेचे दूत होते आणि त्यांनी मोदीच्या दौऱ्याचे नियोजन ज्या प्रकारे केले होते त्यामुळे मोदी खूपच प्रभावित झाले होते. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा दोन हजार पंधरा साली भारत भेटीवरती आले होते. ते भारत भेटीवर येण्यामागे जयशंकर यांचा खूप मोठा वाटा मानला जातो. अमेरिकेत गेल्यावरती न्यूयॉर्कच्या मेडिसिन स्क्वेअरमध्ये हजारो भारतीय अमेरिकन लोकांनी मोदीचे जंगी स्वागत केले. मोदीचे भाषण ऐकण्यासाठी स्टेडियम पूर्णपणे खचाखच भरले होते. मोदींची ही भेट पूर्ण यशस्वी ठरली, त्यामागे पूर्ण श्रेय जयशंकर यांना जाते. एस जयशंकर यांनी चीन आणि रशिया या दोन्ही देशांमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम पाहिलं. इतकंच नाही तर चीनमध्ये भारताचे राजदूत म्हणून त्यांनी तब्बल साडेचार वर्ष काम बघून एक नवीन रेकॉर्ड बनवला होता. भारतासाठी चीन आणि रशिया हे दोन्ही देश अत्यंत महत्वाचे आहेत आणि जयशंकर यांना असलेल्या अनुभवामुळे सुद्धा ते मोदीचे चाहते आहेत. दोन हजार तेवीस मध्ये भारताकडे जी ट्वेंटीचं अध्यक्षपद होतं. डॉक्टर एस जयशंकर यांनी जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या वेळी महत्वाचं कार्य केलं. जयशंकर यांनी अनेक देशांच्या परराष्ट्र मंत्र्यासह द्विपक्षीय बैठकांची मालिका घेतली. या चर्चामध्ये व्यापार, संरक्षण, ऊर्जा, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक सहकार्यावरती चर्चा झाली. जयशंकर यांनी भारताच्या दृष्टिकोनाचे प्रतिनिधित्व करताना जागतिक पातळीवरील ताणतणाव, शांतता आणि सुरक्षितता याबद्दल भारताची महत्वाची भूमिका मांडली. विशेषतः त्यांनी भारताच्या आत्मनिर्भरतेच्या धोरणावरती भर दिला. जयशंकर यांच्या प्रभावी कामगिरीमुळेच भारत नक्कीच आंतरराष्ट्रीय पातळीवरती आज वेगळ्या उंचीवरती आहे. जयशंकर यांच्या प्रभावी नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.